नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते तुम्ही जर रेल्वेमध्ये एल पीची एक्झाम दिलेली असेल तर आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि जे विद्यार्थी सेकंड टेस्टसाठी पात्र झालेले आहे त्यांचा रोल नंबरनुसार यादी पण या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, एल पीची जी परीक्षा आहे पंचवीस नोव्हेंबर ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान झालेली होती आणि तुमची जी सी बी टी टूची जी एक्झाम होणार आहे ते दिनांक पण या ठिकाणी जाहीर केलेला आहे. बघा मित्रांनो, एकोणीस मार्च ते वीस March C B T two exam घेतल्या जाणार आहे. ए एल पी लक्षात ठेवायचं, ए एल पीचे असिस्टंट लोको पायलट या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केला आहे फर्स्ट टेस्टचा आणि सेकंड टेस्ट तुमची एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस ते वीस मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान होणार आहे. तर या ठिकाणी संपूर्ण निकाल जाहीर केलेला आहे. Combined list of shortlisted candidate to appear in the second stage C B T for the post of A L P. ठीक आहे, तर जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे त्यांचा रोल नंबर या ठिकाणी जाहीर केलेला आहे. जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आपला रोल नंबर या ठिकाणी चेक करून घ्यायचा. टोटल ब्याऐंशी पेजची पी डी एफ आहे, सविस्तर पी डी एफ तुम्हाला चेक करावं लागेल. ठीक आहे, हे खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर तुमचा आता एल पीचा फर्स्ट स्टेजचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला असून सेकंड टेस्ट तुमची एकोणीस मार्च ते वीस मार्च दरम्यान होणार आहे. आणि ही जी यादी आहे ही मुंबईची आहे, लक्षात ठेवायचं, मुंबई आर आर बी मुंबईची यादी आहे मित्रांनो. ही तुम्ही ज्या रेल्वेमध्ये अर्ज भरला असेल त्या रेल्वेची यादी तुम्ही चेक करून घ्यायची. ही जी यादी आहे ही मुंबईची आहे. बघा, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड मुंबई, मुंबई बोर्डची ही संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे जे विद्यार्थी सेकंड टेस्टसाठी पात्र झालेले आहे. तर तर बघा मित्रांनो, याचा कट ऑफ कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर open category, S C category, S T category, O B C category, E W S category आणि खाली जे आहे त्या एक्स सर्व्हिसमॅन. ठीक आहे, हे माजी सैनिकचा कट ऑफ या ठिकाणी जाहीर केलेला आहे. ओपन कॅटेगरी सत्तावन्न पॉईंट सतरा, नंतर एस सी कॅटेगरी छत्तीस पॉईंट अडुसष्ट, नंतर एस टी कॅटेगरी तीस पॉईंट अठ्ठेचाळीस, ओ बी सी चौवेचाळीस पॉईंट झिरो आठ आणि ई डब्ल्यू एस चाळीस पॉईंट सतरा. म्हणजे या ठिकाणी पूर्ण तुम्ही चेक करून घ्यायचा. हा जो कट ऑफ आहे हा मुंबई बोर्डाचा आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, मुंबई बोर्डाचा कट ऑफ या ठिकाणी अशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तुम्ही ज्या रिक्रुटमेंट बोर्डमध्ये अर्ज भरला असेल त्या रिक्रुटमेंट बोर्डचा आपला निकाल व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे, ते संपूर्ण जी पी डी एफ जर लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन.
आणि मित्रांनो, या ठिकाणी तुमच्याकडे काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहे, ह्या सूचना तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. संपूर्ण सूचना तुम्हाला पी डी एफमध्ये पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुमचा एक्झाम दिनांक पण जाहीर केलेला आहे. ठीक आहे, एकोणीस मार्च ते वीस मार्च. आणि या ठिकाणी संपूर्ण जे विद्यार्थी पात्र झालेले आहे सेकंड टेस्टसाठी रोल नंबरनुसार यादी दिलेली आहे, हे पण या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम मिळून जाईल. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.